आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अर्जुनवाड येथे 78.12% मतदान. हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी अर्जुनवाड येथे मंगळवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत 4 मतदान केंद्रावरती मतदानासाठी गर्दी झाली होती. दिवसभरात 78.12% मतदान झालं. सकाळी लवकरच मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी झाली होती. दुपारी उन्हाचा तडाखा असल्यामुळे मतदान केंद्रावर मतदारांची तुरळक गर्दी दिसून आली. अर्जुनवाड येथे 4650 मतदारांपैकी 3629 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 78.12% मतदान झालं आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्याकरिता निवडणूक प्रशासनाने खबरदारी घेतली होती. सर्वच मतदान केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून कृष्णात हेगण्णा.